तर आज आपण इथे धाप हा मराठी चित्रपट पाहण्यासाठी आलेलो आहे आणि हा चित्रपट आपल्याला पाहायला मिळतोय श्री आदरणीय पांडुरंगजी पवार साहेब यांच्या सौजन्यानं. खरं तर चित्रपट रिलीज झालाय 25 जुलै 2025, म्हणजे आता चौथा आठवडा सुरू आहे. आपल्या कुवतीप्रमाणे जितकं प्रमोशन करता येत होतं तितकं आपण केलं, प्रतिसादही चांगला मिळाला. परंतु आपला ज्या गावात जन्म झाला त्या गावातून कुणीतरी पुढाकार घेऊन पाठीशी उभं राहणं गरजेचं होतं. आपल्या धाप चित्रपटात तुम्हाला पांडुरंगाचं, विठ्याचं दर्शन होणारच आहे, पण खऱ्या अर्थानं पांडुरंगाच्या रूपात कुणी आज उभं राहिलं असेल आपल्या निमगाव सावा गावातून, तर ते आहेत आदरणीय पांडुरंगजी पवार साहेब. त्यांचं खरं तर खूप खूप धन्यवाद आणि आभार मानतो. कविताताई आहेत, संदीप दादा आहेत, त्यांच्या माध्यमातून आज हा चित्रपट तुम्हाला सगळ्यांना पाहायला मिळतोय. तर सर्वांचं आपण टाळ्याच्या गजरात स्वागत करू. आणि चित्रपट पाहिल्यानंतर तुम्हाला चित्रपट कसा वाटला याच्या प्रतिक्रिया तुम्हाला कॅमेऱ्यासमोर 1 मिनिटं का होईना बोलायचंय. सिनेमा सगळ्यांनी पाहिला पाहिजे का, का पाहिला पाहिजे, हे सगळं तुम्हाला सांगायचंय, कारण तेच व्हिडिओ आपण आणखी 4 गावात पाठवणार आणि त्या महिला किंवा पुरुष जे कोणी असतील ज्यांना चित्रपट पाहावं वाटेल ते इथं पाहायला येतील, तर ते सहकार्य करायचंय आणि सगळ्यांनी शांततेत चित्रपटाचा आनंद घ्यायचा आहे. चित्रपट आपण आता सुरू करूयात. धन्यवाद.
ह्या चित्रपट पाहून असं वाटलं म्हणजे की भावनिक चित्रपट जो आहे, म्हणजे भावना कशा आहे तो माझा देवांश सांगेल की त्याला काय वाटलं, म्हणजे की काय तो भावना विवश झालाय. देवांश सांग.
मला या चित्रपटातून असं शिकायला मिळालं का आपल्या आईवडिलांची किती गरज असते आपल्याला, आणि माझ्या जुन्नर तालुक्यात सगळ्या मुलांना, आईवडिलांना विनंती आहे का आपल्या मुलांना या चित्रपटाला घेऊन येऊ.
वा वा वा.
नमस्कार, मी कविता संदीपान पवार, निमगाव गावची रहिवासी आणि मला खूप अभिमान आहे की आमच्याच गावचा सुपुत्र योगेश बबन गाडगे यांनी हा चित्रपट चालू केला आणि सर्व या चित्रपटातून मोलाचा संदेश असा दिला आहे की सर्वसामान्य मुलं जी असतात आणि त्यातल्या त्यात ज्या मुलांना कोण नसतं तर अशा मुलांना आधाराची, आईवडिलांच्या आधाराची किती गरज आहे, हा अतिशय मोलाचा संदेश या चित्रपटातून आपल्याला मिळतोय. त्याच्यामुळे माझी तमाम जुन्नर तालुक्यातील माता भगिनींना, त्यांच्या सर्व मुलांनी ह्या चित्रपटामध्ये चित्रपट पाहण्यासाठी सर्व मुलांना घेऊन यावे. याच्यातून हा फार मोलाचा संदेश दिला आहे. मुलांच्या भावनिकतेवर याचा परिणाम होतोय खोलवर, कारण चित्रपट पाहत असताना पहिल्या इंटरव्ह्यूच्या आधीच माझ्या देवांशने असं म्हटलं, चित्रपट किती छान बनवलं आहे आई, मला रडायला आलं. म्हणजे याच्यातूनच आपल्याला समजतंय की मुलांच्या भावनेवर याचा परिणाम होतोय, तर मुलांना दाखवला गेला पाहिजे. सर्व जुन्नर तालुक्यातील रहिवाशांनी हा चित्रपट. आणि मी योगेश दादांना पुढील वाटचालीस खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देते. धन्यवाद.
आज धाप पिक्चर पाहून खूप छान वाटलं, कारण आम्ही निमगाव सावा गावची आमची आणबान शान म्हणजे योगेश बबन गाडगे आणि हा पिक्चर त्यांनी खूप संघर्षातून केला. आणि मला तर असं वाटतं हिंदू मुस्लिम दोन्ही ऐक्याची भावना करत हा पिक्चरची शूटिंग केली आणि खूप छान वाटलं. आणि हे सगळं आम्ही सगळ्या महिला आलो, खूप अर्ध्या तासात सगळे जमलो आणि पवार साहेबांमुळं आमच्या कविताताई, संदीप यांनी सगळ्या महिलांना एकत्र करून आम्ही सगळे लवकर तयार होऊन आलो गाडीत आणि पिक्चर पाहून खूप छान वाटलं. योगेश, मनपूर्वक शुभेच्छा तुमच्या पुढील भावी वाटचालीसाठी, कारण तुमचे वडील माझ्या मिस्टरांचे जवळचे मित्र आहेत. त्यांनी दोनदा तीनदा सांगितलं, कारण माझ्या योगेशचा पिक्चर सिलेक्ट झाल्यानंतर खूप छान वाटेल मला. तर दादांना पण मी शुभेच्छा देते, तुम्ही पण सांगा विचारलं म्हणून. आणि आम्ही सगळ्या निमगावकर महिलांतर्फे मी तुमचे पुढील वाटचालीस शुभेच्छा देते.
रामकृष्ण हरी. योगेश बबन गाडगे आपल्या गावातील निमगाव सावा मधील सुपुत्र यांनी खरोखर खडतर प्रवास करून जो चित्रपट तयार केला त्यासाठी मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देते. आपल्या निमगाव सावातील हा सुपुत्र खरोखर खडतर प्रवास करून ज्या चित्रपटाला आपण जे प्रोत्साहन दिले पाहिजे ते जुन्नर तालुक्यातील सर्व लोकांनी भरभरून प्रतिसाद द्यावा ही शुभेच्छा व्यक्त करते आणि थांबते.
नमस्कार. योगेशला तसं मी कमी ओळखते, पण त्याच्या आईला आणि वडिलांना फार लहानपणापासून ओळखते. म्हणजे 10 वर्ष त्यांचं दूध मला चालू होतं आणि फार म्हणजे परिस्थिती खूप नाजूक होती त्यांची. तेव्हापासून त्यांनी आम्हाला म्हणजे आमची अशी ओळख आहे. पण योगेशने जो हा पिक्चर काढला आहे फार म्हणजे आम्हाला साक्षात विठ्ठलच दिसला इथं. म्हणजे योगेशमध्ये सगळं हे पाहिलंय. तुला पुढच्या वाटचालीला शुभेच्छा. धन्यवाद. नाही बोलते.
मी जयश्री सुदर्शन गाडगे. मला चित्रपट आवडला. मैत्री ही खूपच छान दाखवली, खूप छान वाटलं. धन्यवाद.
योगेश, खूपच छान चित्रपट, एकच नंबर. मला इतकं तुझं पात्र आवडलं ना का बास, मी खूप रडले. आणि त्या मैत्रीमध्ये तुला 2-3 मित्र भेटले, त्या मित्रांमध्ये एकदम छान. उलट तुझ्यावर आरोप आला, सच्चाईला आज थारा नाही आहे, हे पण एकदम वाईट वाटून गेलं. आणि नंतर पण तुझ्या जीवनामध्ये चांगल्या गोष्टी भेटल्या मित्रांकडून, त्या पण त्या चांगल्या झाल्या. आणि खूप चांगलं काम, इतकं चांगलं काम का ती माझ्या लाख लाख शुभेच्छा तुझ्या चित्रपटाला. Thank you.
विठ्याचा जीवन परिचय, विठ्याचं जीवनचरित्र बघून खूप वाईट वाटलं. आणि अशी पण विठ्यासारखी खूप मुलं आहेत का त्यांना दादासाहेबांसारख्या माणसांची खूप गरज आहे. म्हणजे असं एवढं ह्या चित्रपटातून खूप संघर्षमय जीवन, मैत्री, दोस्ती, खूप छान पिक्चर.